काल Sharad Pawar साहेबांनी शिंदेचा सत्कार केला नाही तर अमित शहांचा सत्कार केला असं मी मानतो. महाराष्ट्राचे तुकडे पाडणाऱ्या, महाराष्ट्राचा उद्योग पळवून देणाऱ्या अमित शहांचा सत्कार, ते प्रतीक म्हणजे Eknath Shinde त्यांचा सत्कार केला. आणि हे जी तुम्ही नावं घेताय, दलाल, भ्रष्टाचारी, देशद्रोही आरोप असलेले, देशद्रोहाचे हत्यारांचे तस्करी करणारे, ते तुमच्या पक्षामध्ये येत आहेत आणि त्यांच्या मुखियाचा सत्कार आमचे Sharad Pawar साहेब करतायत, हे दुर्दैव आहे. हत्यारांचे दलाल होते. Devendra Fadnavis यांनी काल एक स्टेटमेंट केलं आहे, दलालांना मी धडा शिकवीन, बरोबर ना? मी दलाला चालू देणार नाही, पण आंतरराष्ट्रीय कीर्तीचे दलाल हे तुमच्या पक्षामध्ये आलेले आहेत. फडणवीस साहेब, काय तुमची प्रतिष्ठा राहिली? काल तुम्ही बोलताय आणि आज एक आंतरराष्ट्रीय दलाल ज्याच्यावरती असे भयंकर आरोप आहेत तो तुमच्या पक्षामध्ये सामील झाला हो. हम्म.
अडवाणींना त्यांनी विरोध, अडवाणींना त्याला त्याला सोडून असा आहे.
तुम्ही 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 या तुम्ही या प्रकरणी तुम्ही तुम्ही या प्रकरणी Sharad Pawar साहेबांशी काय बोलणार आहात का? तुमची नाराजी त्यांच्याकडे व्यक्त करणार आहात?
बघा, नाराजी व्यक्त करण्याचा प्रश्न नाही. आम्ही आमच्या भावना पक्षाच्या मांडल्या. या माझ्या भावना नसून या आमच्या संपूर्ण पक्षाच्या भावना आहेत. काय साहित्य संमेलन म्हणजे दलालीच सुरू आहे ती. हे जे काय या दिल्लीमध्ये साहित्य संमेलन सुरू आहे असं म्हणतात, ते साहित्य संमेलन नसून ती राजकीय दलाली आहे. कोणालाही कसे पुरस्कार देत आहेत, कोणाचे कसे सत्कार करतायत राजकीय लोकांचे, काय आहे यांचा साहित्याशी संबंध काय आहे? माझा आयोजकांना प्रश्न आहे, तुम्ही दिल्लीमध्ये दलाली करायला आलेला आहात का? काय तुम्ही साहित्याची सेवा करताय? कोण करताय हे संमेलन आयोजित? हा भारतीय जनता पक्षाचा एक उपद्व्याप आहे हा सगळा इथे संघाचा. मराठीची काय सेवा तुम्ही करणार आहात इथे आणि काय चालू आहे मराठीची सेवा? तिथे महाराष्ट्राच्या मानेवर पाय ठेवणारे लोक इथे तुम्ही त्यांचा सत्कार करताय? कोण करताय हे सगळं? त्यांना महाराष्ट्र माफ करणार नाही. हे साहित्य संमेलन नसून दिल्लीतली दलाली आहे.
तुम्ही त्या साहित्य संमेलनाला जाणार नाही,
पण याच्यातून काही आर्थिक व्यवहार झाला
अजिबात जाणार नाही मी.
कारण काही तुम्ही तुम्हाला देखील त्यांनी निमंत्रण दिलं.
मला दिलेलं आहे पण मी जाणार नाही.
मला असं वाटतंय
हे साहित्य संमेलन नाही. मी परत परत सांगतो, जो मराठी स्वाभिमानी माणूस आहे तो जाणार नाही तिथे.
आर्थिक व्यवहार झाला असावा याच्यामध्ये, या पुरस्कारामध्ये, कारण ज्या पद्धतीने पुरस्कारांची नावं समोर येतात.
साहित्य संमेलनाला आयोजकांना जर पैशाची कमी असेल पडलेली, त्यांनी जर अशा पद्धतीने पैसे गोळा केले असतील तर महाराष्ट्रात त्यांनी यायचं, महाराष्ट्राने त्यांना दिले असते पैसे. मराठी माणूस जो आहे आमचा साहित्यप्रेमी, त्यांनी आम्ही नक्कीच लोकवर्गणी करून त्यांना पैसे दिले असते. आम्ही म मराठीवर प्रेम करणाऱ्या दहा प्रमुख व्यक्तींना आम्ही सांगून त्यांना पैसे दिले असते. पण असे पुरस्कार जे विकले गेलेत शिंद्यांच्या नावानं महादजी शिंदे असतील, अजून ही ही लोकं मला येऊन सांगतायत. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे, ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. हे साहित्य संमेलन नसून मी परत परत सांगतो, I repeat, आणि त्याचं उद्घाटन आमचे मोदी साहेब करणार आहेत. तुम्ही मोदींनाही भरीस घातलाय, त्यांनाही मी पत्र लिहिणार आहे आता.
सर, दहा दिवस राहिले साहित्य संमेलनाला, पण कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका अजून फायनल झालेली नाही.
मी असं म्हणतो, हे संमेलन नाहीच आहे, हे दलालांचं संमेलन आहे. हे दलाल आणि भ्रष्टाचारांना त्यांच्याकडून पैसे गोळा करून हे संमेलन होत आहे. साहित्याशी याचा काही संबंध नाही. साहित्य संमेलन झालं होतं काकासाहेब गाडगीळ यांच्या काळामध्ये, ते साहित्य संमेलन होतं. पंडित नेहरू हे साहित्यिक होते, लेखक होते. तेव्हा अशा दलाल्या झाल्या नव्हता नव्हत्या आणि त्यासाठी ही यंत्रणा जी राबवली जाते महाराष्ट्र सदनपासून सगळी, हे काय झालं आहे? हा मराठीचा इतका घोर अपमान मी दिल्लीच्या राजधानीत पाहिला नव्हता.
अ, सर, अ, अ, धनंजय मुंडे यांच्यावरून, यांच्या राजीनाम्याच्या मुद्द्यावरून
आता साहित्य संमेलनावरून तुम्ही कुठे येताय? बीडच्या संमेलनावर.
नाही, पण त्याच साहित्य
हा, एकदा बीडलाही साहित्य संमेलन फार छान झालं होतं.
हा.
हा,
शि- शिंदे सेना नाराज आहे असं त्यांचं म्हणणं आहे धनंजय मुंडेवरती.
कोणावर कसं काय नाराज? अमित शहांचा पक्ष कशाला नाराज असेल मुंड्यांवर? काय नाराज असेल तुम्ही आवाज उठवा ना, हिंमत असेल तर. कोपऱ्यात बसून कसली नाराजी व्यक्त करताय? आम्ही करतो ना, आम्हाला जे आता मी बोललो ना, माझी भूमिका पक्षाची परखडपणे मी मांडलेली आहे आणि जाहीरपणे मांडलेली आहे. आमच्या दम आहे तेवढा, आम्ही घाबरत नाही, कारण आम्ही दलाली करत नाही. आमच्या आयुष्यामध्ये आमच्या पक्षानं कधी दलाली केली नाही. ज्या आमच्या मनामधल्या गोष्टी आहेत, आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे चेले आहोत, त्यांच्याकडनं बऱ्याच गोष्टी आम्ही शिकलो, लपून नाही ठेवायचं.
नाराजी नाट्य जे आहे ते कुठे थांबलेलं नाही.
सर, मा.
राज्य मंत्रिमंडळात त्यांची नाराजी, खाते वाटपावरून नाराजी, आता जे पीए नेमले जातात त्याच्यामध्ये देखील हस्तक्षेप आहे असं म्हटलं जात आहे. तर नाराजी नाट्य सुरू आहे आणि पीए पासून तर मंत्र्यांच्या कारभारामध्ये हस्तक्षेप.
नाही, नाराजी नाट्य संपेल, दिल्लीला खंडणी दिली की सगळं संपून जाईल. हां, हे खंडणीवर चाललेलं राज्य आहे. खंडणी मुंबईत गोळा होते, महाराष्ट्रात गोळा होते, गडचिरोलीत गोळा होते, ठाण्यात गोळा होते, हा M M S S R D सीमध्ये गोळा होते, बिल्डरांकडून गोळा होते आणि त्यातला मोठा वाटा थैलीशाही ही दिल्लीत जाते. काय मग सगळं शांत होतं. मग ते काय आपत्कालीन व्यवस्था मध्ये नियम बदलून परत नावं टाकली जातात, आ नवीन नावं ॲड केली जातात.
नवीन नावं घेतले, नवीन नावं ॲड.
हे सगळे पैशाचे खेळ आहेत. चला, thank you.